नमस्कार. तर सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये भूगोल हा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. नवीन जे विद्यार्थी असतात स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे, त्यांना कळत नाही की भूगोल या विषयाला कशी सुरुवात करावी, कुठून सुरुवात करावी आणि कुठकुठले टॉपिक असतात. तर त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. महाराष्ट्राच्या विशेष संदर्भात भूगोलाचा दोन प्रकारे अभ्यास करावा लागतो. एक भाग पूर्णपणे महाराष्ट्राच्या भूगोलाचा असतो आणि दुसरा जो असतो तो भारताच्या भूगोलाचा असतो. त्याच्यामुळे पहिल्या भागामध्ये महाराष्ट्राचा जो भूगोल आहे त्याच्यामध्ये आदिम जमाती, खनिज संपत्ती, भौगोलिक विभाग, आर्थिक भूगोल, लोकसंख्येचे पैलू, कृषी हवामान विभाग, नदी प्रणाली इत्यादींचा अभ्यास करायचा आहे. आणि दुसऱ्या भागामध्ये जो भारताचा भूगोल आहे त्याच्यामध्ये भौगोलिक, प्राकृतिक, आर्थिक, लोकसंख्या इत्यादी बाबींचा संपूर्ण भारतातील वैशिष्ट्यांशी संबंधित एक घटक म्हणून आणि इतरांशी तुलना करून विश्लेषणात्मक असा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर भूगोलाच्या पायाभूत महत्त्वाच्या संकल्पना वैज्ञानिक असतात, याचा वैज्ञानिक पद्धतीने अभ्यास करायला हवा. सगळ्यात आधी महत्त्वाच्या संज्ञा व संकल्पना समजावून घ्यायला हव्यात. यानंतर निरनिराळ्या भौगोलिक प्रक्रिया समजून घेणे आवश्यक आहे. आता कुठले पॉईंट सोडून द्यायचे आणि कुठले पॉईंट बघायचे हे पाहूयात. तर भूगोलाच्या शाखा, पृथ्वीची उत्पत्ती, रचना, पृथ्वीचे कलने, वातावरण, अक्षांश, रेखांश, हवामानाचे घटक, प्रमाण वेळ इत्यादी पायाभूत संकल्पना ह्या ज्या आहेत त्या व्यवस्थित समजून घ्यायच्या. आणि पृथ्वीचे वजन, वस्तुमान, ढगांचे प्रकार इत्यादी या प्रकारचे जे काही टॉपिक्स असतील ते सोडून दिले तरी चालतील. आता अभ्यास करताना आपल्या सर्वांना नोट्स काढायची सवय असतेच, त्याच्यामुळे कुठल्या प्रकारच्या टॉपिक्सची नोट्स काढायची तर जगातील हवामान विभाग, त्यांची थोडक्यात वैशिष्ट्ये, जगाच्या वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये हवामान विभागांना असलेली वेगवेगळी नावे, वादळी विशिष्ट भूरूपे, वाऱ्यांचे प्रकार यांच्यासाठी असलेली वेगवेगळी नावे, या सर्वांच्या टेबलमध्ये नोट्स काढता येतील. भारतामध्ये असणारे हवामान विभाग, त्यांची वैशिष्ट्ये समजून घ्यावी. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्य हवामान विभागांचा नकाशाच्या आधारे अभ्यास करणे आवश्यक असतो. आणि विभागाची भौगोलिक वैशिष्ट्ये, हवामानाचे वैशिष्ट्यपूर्ण घटक, त्यामुळे होणारी मृदा, पिके, इतर आर्थिक उत्पादनांमध्ये या वैशिष्ट्यांचे योगदान या बाबी समजून घ्याव्यात. महाराष्ट्राचे हवामान विभाग हे दक्षिणोत्तर पसरले आहेत. त्यांचा पश्चिम ते पूर्व अशा क्रमाने अभ्यास केल्यास मान्सून पर्जन्यांचे वितरण, तापमानातील फरक यांचा तुलनात्मक अभ्यासही शक्य होईल. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला लक्षात आला असेल की अभ्यासाला कोणत्या टॉपिकपासून सुरुवात करायची आणि काय काय वाचायचं. हा या व्हिडिओचा भाग एक समजावा. यानंतरचा जो काही भाग दोन आहे किंवा जे काही टॉपिक्स आपले राहिलेले आहेत भूगोल या विषयाचे, तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येतील. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन.